हा
हां, शारदाताई बोलते मी.
हा मॅडम, आमची बकरी नेले तर इथल्या गावात लोकांनी.
दे दे रडू नका, रडू नका. बोलणं झालं माझं, ते त्यांच्यासोबत देऊ लागले ते.
नाही, आमची बकरी नेले तर तीन बकरी आम्हाला दमदाटी करून आणून मारून.
नाही नाही, मी आता बोलले त्यांच्याशी, बकऱ्या देऊ लागले ते. पोलीस स्टेशनला पण फोन केला, पोलीसवाले पण यायला लागले. रडू नका तुम्ही.
आई, आम्हाला दम टाकते, तुम्ही कसं जाताय तुमच्या घरी पारडी लावतो आम्ही रात्रीचं.
हो, असं असं हिंमत आहे का त्याची? मी आत्ता बोलले की त्याच्याशी.
अहो
आम्हाला म्हणलं तुम्ही जर इथून गेला तर पारडी लावू.
लाकडं बिकडं दगडी घेऊन माग पळायची, लाकडं नाही हाणायची आम्हाला.
नाही नाही नाही, काही काही होणार नाही, तुम्ही घाबरू नका, घाबरू नका. तुमच्या बकरी तुमच्यापर्यंत आणून द्यायला लागले ते. तो कुठे गेला तो आता?
म्हणतात तुम्ही कुठं गेला तरी आम्ही पारडा
आ?
तो आहे का तिथं?
तुमच्या मागं.
नाही, ते नाही इथं आता, ते त्यांच्याकडे बकरी घेऊन गेल्या, त्यांच्या घर तिकडे कुठं लांब आहे आम्हाला.
नाही नाही, आणून द्यायला लागले, तुमच्यापर्यंत आणून द्यायला लागले. तुम्ही घाबरू नका. तुम्ही कुठे आहे सध्या आता?
हे गाव कोणतं आहे आम्हाला गावाचं नाव नाही आहे सांगता येत कोणतं गाव आहे
तुम्ही ताई, तुम्ही टेन्शन घेऊ नका. मी बोलले त्याला, त्याला चांगली बोलले मी आता. तो ते तुमच्या बकऱ्या तुमच्यापर्यंत आणून द्यायला लागला.
हं.
पोलीस स्टेशनला पण बोलले मी. तुम्ही टेन्शन घेऊ नका.
हां.
आणि काही काही झालं रात्री बिरात्री कधी पण मला फोन लावा. माझा नंबर तुमच्याकडे सेव्ह राहू द्या.
अहो आम्हाला म्हणलं तुम्ही कुठं जाता आणि तुमच्या मागं पारडी सोडणार.
असं सोडलं का त्याला ठेवू का आपण? असं कोणी काही म्हणून असं धमक्याला घाबरायचं नाही ताई.
असे काठ्या बिट्या घेऊन बायांच्या वर धावायचं हाणायला.
नाही,
ते आता म्हणलं तुम्ही किती लांब जा म्हणला, आज संध्याकाळी तुम्हाला दाखवतो म्हणला, माझ्याकडे पारड्याचे सगळे आमचे सगळे लोक येतात म्हणलं, दाखवतो तुम्हाला संध्याकाळी.
त्याचे नाही का तंगडे तोडून त्याच्या हातात द्यायचो आपण. तुम्ही टेन्शन घेऊ नका, तुम्ही ताण घेऊ नका बिलकुल. आता पोलिसांशी बोलले मी, तुम्ही ताण घेऊ नका.
हो.
आणि हे करा, म माझा नंबर सेव्ह करा. कधी काही झालं, रात्री किती वाजता काही काही तुम्हाला कधी अडचण आली मला फोन करा. तो आता बकऱ्या आणून तुमच्यापर्यंत देणार आहे तो.
हो. हो चालेल.
हां, मी त्याला बोलले आता फोनवर. आता परत त्याला फोन लावते थोड्या वेळाने. आणि नाही जर बकरी आणली तर मला फोन करा तुम्ही परत.
हो चालेल. काहीच नाही अहो, आम्ही त्याचं काहीच चारलं नाही, फक्त मोकळ्या तुरीच्या रानातनं बकरी पळाली. आमची म्हातारी माणसं होती बकऱ्याकडे आणि त्यांच्याकडून बकरी तुरीच्या रानात पळाली आणि ते पण तूर कापून नेलेली तूर होती. असं वावरात काहीच नाही माल, मोकळंच वावर आहे.
तर आपल्याला एवढं फिरायचं, आपण रडून जमणार आहे का? आपल्या रानावरून फिरायचं.
अहो त्यांनी लय आम्हाला दमदाटी दिली रडायसारखं.
आम्हाला लय सकाळपासून आम्हाला तुम्हाला काय सांगायचं, भाकरी पण खाऊन नाही दिले त्यांनी. लय आम्हाला सकाळपासून आमच्या मागे लागली, तो हालूनच देत नाहीत.
तुमच्या माणसाकडे माझा नंबर नव्हता का?
नाही आहे नंबर.
नाही, आता माझा नंबर सेव्ह करून घ्या. काही अडचण आली की मला फोन करा.
चालेल.
तुम्ही ते तुमचं नाव काय ताई?
माझं नाव मंगल काळे.
मंगल काळे. दौंडचे आहेत ना तुम्ही?
हा.
बरं बरं. हां, तुमचे यांनी मालकांनी त्यांनी सांगितलं मला तुम्ही आष्टीकडे आहे सध्या.
हा असते आम्हाला इथून कडं जवळ आहे, कडं कडं गाव म्हणतात ना ते जवळ आहे.
हां. कडजवळ. हां, ते आत्ता प हां पोलीस पोलीसवाल्यांशी बोलणं झालं त्यांचं पण. तुम्ही टेन्शन घेऊ नका.
हां.
आणि मला फोन करा तुम्ही हां.
आणि रात्रीचं नाही ना आम्हाला काय करायचं ते.
नाही नाही हो नाही, काही नाही करणार. मी आता परत पोलीस स्टेशनला फोन लावते की.
आम्ही त्यांच्याच वावरात आहे आता सध्या. आम्हाला आता बकरी गुढे बाहेर काढायचे तिथून, काय माहिती आम्हाला काय आल्यावर मारत्यात आणत्यात का काय काय.
कसे मारते ते? नाही मारत, कोणी मारत नाही आहे. आत्ता येतील पो पोलीसवाले येतील तिथं.
अहो मगाशी आम्हाला काठे घेऊ घेऊ पळायचे आमच्या मागं.
मग तेच ना मग मला आत्ता फोन आला, त्याच्यामुळे मला माहीत झालं एवढं सगळं. तुम्ही रडू नका आता, मी आहे तुमच्यासोबत.
जेवण नाही काय नाही, जेवण पण नाही दिलेलं आम्हाला.
आम्ही बकरे नेऊन द्यायना म्हणून आम्हाला अनमार पण करायला लागले सगळे. बाया आणले होते त्यांनी, त्यांच्या गडी माणसं पण होते.
त्यांना एकाला सोडायचं नाही. बो बोलू आपण पोलीसवाल्यांना, सगळं सांगा तुम्ही. एकाला पण सोडायचं नाही त्यांना.
चालेल.
तुम्ही टेन्शन घेऊ नका, रडू नका. रडू नका, फोन करा मला.
हो चालेल.
हो, माझा नंबर सेव्ह करून घ्या पहिले.
हां.
हो हो ठीक आहे.
हां.
सकाळपासून झालं तुमच्यासोबत. तुम्ही मला फोन करायचा ना सकाळीच.
ते अहो मॅडम, ते ह्यांच्या ह्यांच्यात नंबर नव्हता. मी दु दुसऱ्या एक जणाला फोन लावला, त्यांच्याकडून नंबर घेतला तुमचा.
तेच म्हटलं, असं काही घटना घडली सकाळपासून परेशान तुम्ही. सक मला आत्ता फोन येतो म्हटल्यानंतर मला पण अवघड वाटायला लागलं ना ते.
हो, फोन येतोय कोणाचा येतोय काय माहिती.
ये ते जाऊ द्या आता, तुम्ही कोणाचे फोन उचलू नका, काही नका. मी सगळीकडे बोलले. तो तो माणूस फोन करून तुम्हाला तुमचे पैसे रिटर्न देणार आहे तो.
हो हो हो.
आणि याच्यानंतर तुम्हाला धक्का लागणार नाही याची जबाबदारी घे त्यांनी घेतलेली आहे.
बरं बरं बरं.
त्याच्यामुळं आता काही झालं तर मला फोन करा.
हं.
माझा नंबर म महिलांकडे बी द्या तुमच्या, त्यांना पण सांगा.
बरं बरं बरं.
कधी काही अडचण आली की फोन करा मला.
बरं बरं बरं.
ठीक आहे, काळजी घ्या दादा.
बरं बरं.
हां.
हां, काय झालं, दिले का तुम्ही त्यांच्या बकऱ्या?
हो, दिल्या मॅडम, दिल्या.
त्यांच्या बकऱ्या दिल्या त्या ठीक आहे. त्या महिला एवढ्या घाबरलेल्या आहेत, काय म्हटलं तुम्ही त्यांच्या मागं पारधी लावून देणार आहे?
नाही मॅडम, मी काय मी कुठं मी गावाला आलेलो आहे, मला काही मॅटर माहिती नाही तो.
हे बघा, तुमच्या तिथं कोण आहे शेतामध्ये त्यांना व्यवस्थित सांगा.
हो हो.
त्या महिलांना जर काही झालं याची जबाबदारी फक्त तुमची आहे.
हां हां. चालतं आहे चालतं आहे, मी तुम्हाला त्याला हां.
कारण त्यांना त्यांना ते डायरेक्ट ते घाबरलेत. त्या त्या म्हणे की ते म्हटले तर आम्हाला तुमच्या मागं आम्ही पारधी लावून देणार आहे.
नाही नाही, काही नाही, काही नाही, विषय नाही तसला. आणि मी आम्ही बाहेर आलेलो आहे, मी मॅटर काय माहीत नाही मला. आला होता कॉल त्यांचा बरं का.
ते कोणते चार हजार रुपये घेतले म्हणा, त्यांचे चार हजार रुपये देऊन टाका.
त्यांना सांग.
त्यांच्याकडून चार हजार रुपये घेतले म्हणे त्यांनी.
हा, असं आहे का?
हां, चार हजार घेतले, ते चार हजार त्यांना द्यायचे सांगा रिटर्न.
बरं बरं, चालतं, तुम्हाला फोन करतो मी माहिती घेऊन तुम्हाला.
माहिती घ्या, मला फोन करा. आणि त्या महिलांना काही जर झालं तर एक लक्षात ठेवा बरं का हे, कारण तुम्ही डायरेक्ट महिलांना धमकी देता, पारधी मागं लावून देणार आहे.
अहो, धमक्याचा विषय नाही मॅडम, बरं का. त्यांनी काय झालं बरं का, जी तूर होती ना तुरीमध्ये त्या अशा म्हणजे शे बकऱ्या चारल्या त्यांनी तुरीमध्ये उभ्या ह्याच्यामध्ये, जर मग चारल्यावर जर थोडं नुकसान बरोबर.
हां हां, ते म्हणे म्हणजे कापलेले आहेत म्हणे, काही नाही आहे तिथं म्हणे, सगळं क खळं केलेलं आहे म्हणे.
नाही नाही, असं कसं हो मॅडम, मी मी विचाराय खळं नव्हतं, खळं केलेलं, पण त्याचे जे पाडलेलं होतं ना सर्व ते विचार याचा होता, म्हणजे ते खाली पडतं आहे ना परत.
त्यात एखाद दोन क्विंटल झालं असतं. परत ते म्हणजे ते हे झालं ते म्हणजे याचायचे म्हणजे याचायचंच होतं अजून त्या. पण यांनी मध्ये सकाळी लगेच त्यांना मी तरी हात जोडून सांगितलं होतं ते इकडे तिकडे जाऊ नका देऊ म्हणून. असं झालं होतं ते.
हां, हे ब हे बघा, हे अशा गोष्टी समोर समोर बी बोलता येत्या. तुम्ही जसं आता पोलीस स्टेशनला त्यांनी आम्हाला फोन केला तसं तुम्ही पण करू शकत होते.
हां.
पण हे चुकीचं आहे ना, महिलांना तुम्ही जर धमकी देत असले की आमचे पारधी ओळखीचे आहेत आणि तुमच्या पा पाठीमागं पारधी लावून देऊ.
नाही नाही धमकी नाही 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 असं असं नाही ते बो बोल बंधू बोलला असेल तर हां चाल.
तेवढ्या जागेमध्ये त्यांना कधी अभय ते दौंडचे आहेत, दूरचे आहेत, त्यांना काही त्रास नाही झाला पाहिजे याचीच खबरदारी घ्या आता.
हो. नाही नाही मॅडम, नाही तसलं तसलं काय नाही काय नाही काय नाही तसलं काय नाही.
हां, हे ल हे हे लक्षात ठेवा आणि खबरदारी घ्या आणि तुम्ही माहिती घ्या ती.
हो.
चार हजार रुपये घेतलेले त्यांचे रिटर्न करा.
चालतं ठीक आहे. ठीक आहे ठीक आहे.
ओके.